आज मी तुमच्यासोबत इन्स्टंट पद्धतीने ढोकळा कसा बनवायचा, त्याचं प्रिमिक्स कसं बनवायचं आणि त्यापासून इन्स्टंट अगदी झटपट ढोकळा कसा तयार करायचा. जसं तुम्ही मार्केटमधून प्रिमिक्स घेऊन येता सेम त्याच पद्धतीचा किंवा त्याहूनही अतिशय सुंदर रसरशीत असा ढोकळा. रसरशीत मी यासाठी म्हटलंय कारण बऱ्याच वेळा ढोकळा खाताना ड्राय लागतो, तर त्यासाठी काय करावं लागेल, कोणती रेसिपी परफेक्ट फॉलो करायची आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझ्या घरी सगळ्यांनाच आवडलेला आहे, तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आज मी तुम्हाला जे प्रमाण सांगणार आहे ते वजन काटा आणि कप्स दोन्हीमध्ये सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा मी रेसिपीज तुम्हाला दाखवते तेव्हा ग्रॅम आणि कप्समध्ये खूप जणींचे कमेंट्स असतात आणि त्यामुळे आज दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. जनरली विकतचं वापरलं तर रिझल्ट आणखीन छान येईल, नक्की एकदा असं करून बघा. तर इथे मी एक कप भरून थोडंसं प्रेस करून बेसन घेतलेलं आहे. एका कपामध्ये साधारणतः शंभर ग्रॅम बेसन पीठ बसतं आणि त्यामुळे इथे मी दोन कप बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच दोनशे ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून रवा ॲड केलेला आहे. एक टीस्पून आपल्याला सायट्रिक ॲसिड ॲड करायचं आहे आणि इनोचे असे ब्लू कलरचे सॅशे घेऊन या आणि ते आपल्याला इथे वापरायचे आहे. तर एक सॅशे म्हणजे एक टीस्पून असतो आणि दोन टीस्पून आपल्याला यामध्ये इनो ॲड करायचा आहे. आता इथे मी इनो ॲड केलेला आहे, ज्यामुळे तुमचा जो ढोकळा आहे तो अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. तर इथे सिया पण आज माझ्या मदतीला आलेली आहे. त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला ॲड करायचे आहे पावडर शुगर आणि त्यानंतर इथे मी दीड टीस्पून एवढं मीठ ॲड केलेलं आहे. आता इथे तुम्ही जाड साखर वापरली तरीही चालेल, कारण आपण हे सगळं मिक्सर जे आहे ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, ज्यामुळे सगळे जे Ingredients आहेत ते छान असे मिक्स होतात. तर आज सिया रेसिपीमध्ये पूर्ण वेळ उभी राहणार आहे, कारण तिचं असं आहे की मला आज रेसिपी करायची आहे आणि सगळं मलाच करायचं आहे, तर ती मला काहीच करू देत नाही आहे. तर इथे तिने रेसिपी करायला घेतलेली आहे आणि काही सोप्या सोप्या गोष्टी ज्या आहेत त्या सिया करणार आहे. तर हे सगळं आपल्याला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी ग्राइंडरमध्ये ॲड करणार आहे. मोठं मिक्सी जार घ्या आणि त्यामध्ये हे सगळं मिक्स करा. जर तुम्ही पावडर शुगर ॲड केली तर तुम्हाला मिक्सरमध्ये काढायची गरज नाही, परंतु तरीही रिझल्ट छान यावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या. तर साधारणतः दहा पंधरा सेकंद चर्न केल्यानंतर इथे आपलं प्रिमिक्स तयार आहे. पाहिजे तर तुम्ही पुन्हा एकदा याला चाळून घेऊ शकता. तर इथे आपलं instant dhokla premix रेडी आहे. आता आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. इन्स्टंट पद्धतीनं तयार होतं, खूप सोपं आहे. आता फक्त आपल्याला पाणी आणि तेल यामध्ये ॲड करायचं आहे. तर सगळ्यात आधी इथे मी सहा इंचाचा टीन प्रिपेअर करून घेते आहे. तुमच्याकडे हा नसेल तर कुकरच्या भांड्यामध्ये जो टीन असतो तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, एका बाजूने स्टीमर ऑन करून ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे तुम्ही पीठ भिजवायला घेणार आहात. तर इथे मी टीन तयार करून घेत आहे आणि मी सहा इंचाचा वापरलेला आहे. तुम्ही नॉर्मल कुठलाही वापरू शकता किंवा एका प्लेन ताटामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता.
आता आपल्याला काय करायचं आहे, दोन कप प्रिमिक्स घ्यायचं आहे. इथे मी दोन कप प्रिमिक्स घेतलेला आहे आणि दोन कप प्रिमिक्स घेतल्यानंतर साधारणतः दोनशे ग्रॅम हे प्रिमिक्स होतं. त्यामध्ये दोनशे एम एल आपल्याला पाणी घालायचं आहे. ग्रॅममध्ये प्रिमिक्स सांगितलेलं आहे मी, एम एलमध्ये पाणी सांगितलेलं आहे. मोठ्या कपाने दोनशे चाळीस एम एलचा माझा जो कप आहे अगदी त्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजेच दोनशे एम एल पाणी घेतलेलं आहे आणि दोन कप प्रिमिक्स ॲड करायचं आहे. आता दोन कप प्रिमिक्सला इथे आपल्याला ॲड करायचं आहे तेल, ते म्हणजे दोन टेबलस्पून. म्हणजेच जेवढं कप प्रिमिक्स आहे तेवढं टेबलस्पून आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. तुम्ही जर एक कप प्रिमिक्स घेतलं असेल तर तुम्हाला एक टेबलस्पून त्यामध्ये तेल घालायचं आहे. जसं तुम्ही प्रिमिक्स घेताल त्याप्रमाणे तुम्हाला इथे प्रमाण बदलायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर शंभर ग्रॅम प्रिमिक्स घेतलं तर शंभर एम एल पाणी आणि एक टेबलस्पून तेल. तसंच तुम्ही गुणाकार करत गेलात तर प्रिमिक्स जसं वाढवाल तसं तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता जेव्हा आपण प्रिमिक्समध्ये पाणी घालतो तेव्हा आपल्याला थोडंसं फास्ट काम करायचं असतं, कारण त्यामध्ये रिॲक्शन स्टार्ट होते. तर इथे सिया मला काही काम करू देत नाही आहे, परंतु यामध्ये मी आता ॲड केलेला आहे येलो कलर. मी कलर यासाठी ॲड केलेला आहे की आपण प्रिमिक्समध्ये हळद घातलेली नाही आहे. बऱ्याच वेळा हळद घातल्यामुळे ढोकळा जो आहे तो लालसर होतो आणि तो तसा होऊ नये म्हणून आपण यामध्ये कलर घातलेला आहे. कलर अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टोटली इग्नोर करू शकता. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जिलेबीसाठी आणलेला कलर असतो तो सुद्धा चिमूटभर तुम्ही घातला प्रिमिक्स बनवताना तरीही चालेल. आता हे सगळं प्रिमिक्स जे आहे ते मी टिनमध्ये काढून घेतलेलं आहे. इकडे माझं स्टीमरसुद्धा गरम झालेलं आहे. जेव्हा पाणी उकळायला ठेवतो तेव्हा पीठ भिजवायला घ्या, म्हणजे पटापट ही प्रोसिजर होईल. आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ढोकळा या इथे ठेवायचा आहे आणि मस्त स्टीम होऊ द्यायचा आहे. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर इथे बघू शकता मस्त असा ढोकळा फुललेला आहे. आता तडका तयार करूयात. त्यासाठी इथे एक टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे, एक टीस्पून मी यामध्ये मोहरी ॲड केलेली आहे. त्यानंतर स्लाइस केलेल्या हिरव्या मिरच्या मी यामध्ये ॲड करते आहे. तुम्हाला कसं कमी जास्त हवं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये कमी जास्त ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे तडका आपल्याला आणि त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता ढोकळा जनरली आपण जेव्हा खातो तेव्हा खाताना तो ड्राय लागू नये त्यासाठी त्याची सोकिंग प्रॉपर झाली पाहिजे आणि त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे अर्धा ते पाऊण वाटी तुम्ही ठेवायचं आहे. इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे, मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये आपण पाऊण कप एवढं पाणी ॲड करणार आहोत. आता पाणी आपल्याला सोकिंगसाठी लागणार आहे, त्यामुळे इथे मी पाऊण कप पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता ॲड करायची आहे ती म्हणजे साखर. तर दोन टीस्पून मी साखर ॲड केलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता.
तर दोन टीस्पून साखर आणि दोन टीस्पून लिंबाचा रस आणि चवीनुसार अगदी चिमूटभर एवढं मीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे सगळं साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर यामध्ये पिठी साखर ॲड केली तर ते लवकर मिक्स होईल, परंतु साखर टाकली तरीही चालते. आता साखर विरघळेपर्यंत हे मी छान मिक्स करून घेणार आहे आणि आता आपल्याला ढोकळा जो आहे आपला तो मस्त असा थंड झालेला आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि मग आपण जो तडका प्रिपेअर केलेला आहे तो यावर ॲड करायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने ढोकळा काढून घेतलेला आहे. तर मस्त स्पॉन्जी इथे तुम्ही बघाल तर मस्त ढोकळा तयार झालेला आहे. आता मी उलटा ठेवलेला आहे आणि उलटाच बाजूने कट करणार आहे, कारण वरच्या बाजूने सोकिंग खूप छान होते उलट्या बाजूने आणि त्यामुळे इथे मी याचे स्लाइसेस करून घेणार आहे. जसा मी केक कट करते असा मला वाटतो आहे. बघा किती छान आणि स्पॉन्जी झालेला आहे, खूप छान जाळी पडते याला. बऱ्याच वेळा आपण मार्केटमधून इन्स्टंट प्रीमिक्सेस घेऊन येतो, परंतु घरगुती पद्धतीने सुद्धा तुम्ही खूप सोप्या पद्धतीने असा ढोकळा बनवू शकता आणि याचा रिझल्ट सुद्धा मार्केटपेक्षाही छान येतो. तर अशा प्रकारे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये स्लाइस याचे कट करा, लहान मोठे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही कट करू शकता. इथे मी साधारणतः नऊ पीसेसमध्ये याला डिवाइड केलेला आहे आणि बघा किती सॉफ्ट याचा ढोकळा तयार झालेला आहे. आता याला प्रॉपर सोक करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण जेवढा तो स्पॉन्जी तेवढा तो ड्राय असतो आणि त्यामुळे आपल्याला याला छान असं सोकिंग करून घ्यायचं आहे. तर इथे जो तडका आपण तयार केलेला आहे तो प्रत्येक स्लाइसवर अशा पद्धतीने घालत चांगलं पाण्याने सोकिंग करून घ्या, ज्यामुळे ढोकळा जो आहे तो खाताना ड्राय लागणार नाही. तर अशा प्रकारे एकदम इन्स्टंट पद्धतीने तुम्ही हा ढोकळा तयार करू शकता.
फार तर फार पंधरा ते वीस मिनिटं लागतात आपल्याला ढोकळा बनवल्यानंतर, कारण एका बाजूला आपण प्रिमिक्स रेडी असेल तर ढोकळा तयार करून ठेवू शकतो आणि लगेच साईडला फोडणी करून याला आपण अशा पद्धतीने सर्व करू शकतो. तर इथे बघा मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे आणि छान सोकिंग केल्यामुळे इथे तुम्ही बघू शकता मस्त असा तो रसरशीत सुद्धा झालेला आहे, म्हणजे खाताना तो तुम्हाला अजिबात ड्राय लागणार नाही. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर खूप नवीन फॉलोअर्स आहेत, परंतु फॉलो करायला विसरतात, तर तेवढं फॉलो करायला विसरू नका. तर आता ढोकळा रेडी आहे आणि आम्ही सुद्धा खाण्यासाठी रेडी आहोत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. संपूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा चेक करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.